गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संपूर्ण Maharashtra त सर्वात मोठे बसस्थानक म्हणून तीर्थक्षेत्र पंढरपूरचे बसस्थानक ओळखले जाते. या बसस्थानकात एकूण 28 फलाट आहेत. या बसस्थानकाच्या परिसरात सायंकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली असते. हे बसस्थानक अनेक समस्यांच्या विळख्यात सापडले असून या बसस्थानकामध्ये असलेले हिरकणी कक्ष विश्रांतीचे ठिकाण झाले असून त्या ठिकाणी साफसफाईचे सामान ठेवले जाते, तर प्रवाशांना पिण्याच्या पाण्यासाठी असलेल्या पेयजलची दुरावस्था होऊन त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य आणि दुरावस्था झाल्याचं दिसून येत आहे. बसस्थानकाच्या अनेक भागातील परिसरात कचऱ्याचे ढीग दिसून येतात, तर नव्याने सिमेंट कॉन्क्रीट केलेल्या ठिकाणी पाणी साचून डासांची उत्पत्ती होण्याची शक्यता बळावली आहे. यामुळे प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित होत असून प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. पंढरपुरात एकाच लाईनीत 28 फलाट असलेले सर्वात मोठे बस स्थानक आहे. या ठिकाणी अनेक वेळा मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत असताना येथील सुरक्षा यंत्रणा व CCTV यंत्रणा अक्षम आहे असंच म्हणावं लागेल. बस स्थानकाचा परिसर मोठा असल्याने अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग व दुर्गंधीचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागतो. बस स्थानकाच्या आतील बाजूस फलाटच्या समोरील ठिकाणी रिकामी जागा असल्याने उघड्यावर लघुशंका केली जात असल्याने स्थानक परिसरात मोठ्या दुर्गंधीचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागतोय. वास्तविक पाहता या बसस्थानकाच्या रेल्वे रुळाकडील बाजूस मिनी गाळे बांधले गेल्यास बेरोजगारांना त्याचा फायदा होईल आणि स्वच्छता देखील राखली जाईल अशा अपेक्षा स्थानिक नागरिक व्यक्त करताना दिसून आले. मात्र याबाबत निर्णय मात्र होताना दिसून येत नाही. पंढरपूर बसस्थानकाच्या समस्यांचा पाढा आगार प्रमुख मोहन वाकळे यांच्यासमोर मांडतात. त्यांनी स्वच्छतेसाठी टेंडर दिले असून ज्या ठिकाणी स्वच्छता होत नाही त्या ठिकाणचे रक्कम कापली जाते, प्रसंगी दंडही केला जातो असं सांगितलं. तर आगामी आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर करण्यात येणाऱ्या नियोजनाची माहिती आगार प्रमुख मोहन वाकळे यांनी दिली आहे.
आषाढीचं नियोजन महामंडळातर्फे कडून पूर्ण झालेलं असून यावर्षी एकूण 4800 गाड्या प्रवाशांच्या सोयीसाठी उपलब्ध करून देण्याचं नियोजन आहे. यासोबतच 4 बसस्थानकं दरवर्षीप्रमाणे चंद्रभागा, भीमा, विठ्ठल आणि पांडुरंग ही 4 बसस्थानकं आहेत. त्या ठिकाणी एकूण 4800 बस वाहतुकीसाठी उपलब्ध असणार आहेत. त्यासोबत वाहन दुरुस्ती बिघाड पथक, क्रेन, ॲम्ब्युलन्स, ट्रक, वीज पुरवठा, इन्व्हर्टर, 24 तास CCTV कॅमेरे आणि वॉचमन हे सुद्धा उपलब्ध असणार आहेत. चारही बसस्थानकावरती पिण्याचं पाणी आणि कॅन्टीन, तात्पुरती निवारा शेड ह्यासुद्धा पुरवण्यात येणार आहेत.
केले आणि एखादे.
नवीन बसस्थानक पंढरपूर येथील स्वच्छतेचं कामकाज कॉन्ट्रॅक्ट एका कंपनीला दिलेलं असून त्याबाबत आम्ही वेळोवेळी कारवाई करून त्यांच्या स्वच्छतेचे गुणांक पद्धतीनं त्यांना बिल काढलं जातं. परंतु पंढरपूरमध्ये सध्या भाविकांची गर्दी असल्यामुळं स्वच्छता थोडी कमी पडते, तिथं आम्ही लक्ष देऊन त्याच्यावर कारवाई करत आहोत. पिण्याचं प्रवाशांना पिण्यासाठी पुरवलं जातं. धन्यवाद.